नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विभागातील खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी विविध कृषी योजनांच्या अनुषंगाने शेतकऱ्यांची निवड आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार करण्यात आली आहे आणि ही चांगली गोष्ट देखील असणार आहे शेतकऱ्यांसाठी. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात नाशिक विभागातील जवळपास वीस हजार एकशे सत्तर शेतकऱ्यांची निवड करण्यात आली असून त्यांचा एकूण एकशे पंचेचाळीस पॉईंट बासष्ट कोटी रुपयांची थेट लाभ मिळणार असल्याचे इथे स्पष्ट झालेलं आहे. निवड झालेल्या शेतकऱ्यांनी एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आवश्यक कागदपत्रे महाडीबीटी पोर्टलवर सादर करावीत असं आवाहन अशी नाशिक विभागाचे विभागीय कृषी संचालक सुभाष काटकर यांनी ही माहिती देताना प्रसिद्ध केले. नेमकं काय आहे तर सविस्तर आपण जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की याच्यामध्ये कृषी विभाग आणि मुख्यमंत्र्यांनी देखील याची घोषणा केली आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा. एकवीस मे रोजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्यस्तरीय खरीप नियोजन बैठकीत या नव्या पद्धतीस मान्यता मिळाली आहे. यामध्ये विविध कृषी योजनांचा समावेश देखील आहे. नाशिक विभागात वैयक्तिक शेततळे योजनेत एक हजार सहाशे एकोणचाळीस शेतकरी, सूक्ष्म सिंचन योजनेमध्ये अकरा हजार सातशे चौतीस शेतकरी, सामूहिक शेततळे व प्लास्टिक अस्तान अस्तरित योजनेत एकशे बेचाळीस शेतकरी, फलोत्पादन घटकामध्ये एक हजार चौवेचाळीस शेतकरी, कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत तीनशे एक शेतकरी आणि कृषी यांत्रिकीकरण उप अभिया अभियानातून तीन हजार सातशे त्र्याऐंशी शेतकरी या योजनेसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य याच्यातनं हे लाभार्थी आले आहेत. लाभार्थ्यांची यादी महाडीबीटी पोर्टलवर कृषी विभागाच्या संकेतस्थळावर तसेच क्षेत्रीय कृषी अधिकाऱ्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच निवड झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या नोंदणी मोबाईल क्रमांकावर एस एम एसद्वारे सूचना संदेश पाठवण्यात आलेला देखील आहे. निवड झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या फार्मर I डीवरून माहिती तपासून ज्या शेतकऱ्यांच्या फार्मर I D नाही त्यांची नजीकची जी काही सार्वजनिक सेवा केंद्रावर जाऊन तो प्राप्त करून घ्यावा असं सांगण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांनी एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आवश्यक कागदपत्रे सादरित करावून कागदपत्रे सादर केल्यास किंवा न के न केल्यास त्यांचा अर्ध हा अर्ज रद्द होणार असल्याचं इथे समजतं आहे. योग्य कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांनी त्वरित पूर्ण माहिती प्रदान केली जाणार आहे आणि त्यांच्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये ही जी काही योजनेच्या अंतर्गत अनुदान आहे ते अनुदान मिळणार आहे मित्रांनो. धन्यवाद.